नमस्कार मंडळींनो, आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. तर त्यासाठी सगळ्यात पहिले आपण घेतलेलं आहे हे ओलं खोबरं. हे तुम्ही बारीक करून घ्या व्यवस्थितपणे आणि ते आता आपण व्यवस्थित परतून घेऊया. ओलं खोबरं टाकल्यानंतर त्याच्यात आपण टाकणार आहोत समप्रमाणात गूळ. गूळ मी आधी बारीक करून घेतलेला आहे. आता हे आपण एकजीव करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्त गूळ घेऊ शकता. गूळ वितळायला लागलेला आहे, त्यामुळे ते तुम्ही कंटिन्यू मिक्स करत राहायचं, कारण मग खाली लागण्याची शक्यता असते. ते थोडं एकजीव झालं की मी त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी विलायची. तर मी घेतलेली आहे ही बारीक केलेली विलायची, ही मी याच्यामध्ये मिक्स करत आहे. गॅसची फ्लेम थोडी कमीच ठेवायची, जेणेकरून ते खाली जास्त लागणार नाही. बघू शकता तुम्ही, ते आता व्यवस्थितपणे एकजीव झालेलं आहे. अजून थोडा वेळ आपण आता परतूया. त्यानंतर आपण तांदळाची उकड काढणार आहोत.
आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण घालू शकतो, बट मी हे एकदम पारंपरिक पद्धतीचे मोदक बनवत आहे. मिश्रण आता हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता आपण याला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आणि आता आपण तांदळाची उकड काढून घेऊया. चला तर आपण आता तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊया. त्यासाठी मी एक इथे पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये आपण मोजून 2 वाट्या पाणी घालूया. 2 वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यासाठी आपण 2 वाट्या पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण त्या पाण्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हे घेतलेलं आपण 2 वाट्या तांदळाचं पीठ टाकणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे, पण याच्यामध्ये हे हळूहळू करून हे तांदळाचं पीठ टाकणार आहोत आणि व्यवस्थित ते एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. आपण गॅस बंद करूया आणि 5 मिनिट हे झाकून ठेवूया, जेणेकरून ते पीठ व्यवस्थितपणे शिजेल. तर आता 5 मिनिट झालेले आहेत. आपण आता ही उकड एका गरम गरम असतानाच ही एका आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत.
आणि व्यवस्थित आपण ते एका तांब्याने किंवा कोणत्याही भांड्याने गरम असतानाच हे असं व्यवस्थितपणे एकजीव करून घेणार आहोत. तांब्याने एकजीव केल्यानंतर आपण ते पीठ हाताने व्यवस्थित गरम गरमच मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा पिठाचा एकदम मऊ असा गोळा तयार झाला पाहिजे. तुम्ही हे बघू शकता कसा मऊ गोळा झालेला आहे. तर आपला व्यवस्थितपणे हे तांदळाचं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे असा मऊसूत लोण्यासारखा हा गोळा व्हायला पाहिजे. आणि हे आपलं इथे सारण रेडी आहे. आता आपण याचे मोदक बनवूया. तर मोदक बनवण्यासाठी आपण एक छोटासा पिठाचा गोळा घेणार आहोत. ज्या आकाराचे मोदक आपल्याला बनवायचे आहेत त्या आकाराचा गोळा. इथे मी त्याला थोडीशी तांदळाची पिठी लावत आहे. तर तुम्ही त्याला थोडंसं पाणीसुद्धा लावू शकता. आणि हे अशा प्रकारे आपल्याला त्याची पाती बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण याची ही पाती बनवून घेणार आहोत. साईडला कडा एकसारख्या झाल्या पाहिजेत, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तर अशा पद्धतीने ही आपली वाटी तयार झालेली आहे. यात आपण सारण भरणार आहोत आपल्याला हव्या त्या प्रमाणात.
आणि याच्या अशा आपण कळ्या पाडणार आहोत. आणि हे व्यवस्थित हळूहळू एका साईडने फिरवत आपण याचं हे टोक जे आहे हे जुळवून घेणार आहोत. हे राहिलेलं पीठ आपण काढून टाकणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपला हा मोदक तयार आहे. याला व्यवस्थितपणे अशा चारही बाजूने कळ्या दिसत आहे. तर हे आपण हातावरती पाती बनवून मोदक तयार केला आहे. तर दुसरी पद्धत म्हणजे आपण हे लाटण्यावरती लाटूनही पोळपाटावर लाटून ह्याचं बनवू शकतो पाती. तर ती एक पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने आपण पोळपाटावरती एक छोटा गोळा घेऊन लाटण्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित एकसारखा लाटून घेणार आहोत. लाटण्याने लाटल्यामुळे काय होतं, सगळ्या बाजूने ते एकसारखं होतं. अशा प्रकारे हे लाटून झाल्यानंतर यामध्ये आता आपण सारण भरणार आहोत. याच्या व्यवस्थित अशा कळ्या पाडून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने आपण ह्याच्या तळ्या पाडून घेतल्या आहेत. आता हे व्यवस्थितपणे आपण बंद करून घेऊया. कोणतीही गोष्ट ही पहिल्याच अटेम्प्टमध्ये परफेक्ट बनेल असं नाही आणि मोस्टली कुकिंगमध्ये तुम्हाला ट्रायल अँड एरर बेसिसवरतीच सगळ्या गोष्टी ट्राय करायला हव्या. आता तुम्ही बघितलं असेल, पहिला जो मोदक होता माझा तो तुटला. त्याचं कारण ती जी पाती होती ती एकदमच पातळ झाली माझ्याकडून. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, हा दुसरा मोदक आहे. तर अशा पद्धतीने आता आपण बाकी सगळे मोदक तयार करून घेऊयात.
स्वतःला कोंडून घेतलंय. खासदार संजय राऊत यांचं वक्तव्य.
अशा प्रकारे हे आपले मोदक तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे उकडायला ठेवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पातेल्यामध्ये पाणी तापवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी चाळण ठेवून त्याच्यामध्ये ते मोदक आपण उकडून घेणार आहोत. इथे मी चाळण ठेवलेली आहे. त्याच्यावरती आपण केळीचं पान ठेवतो, बट सध्या आपल्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी हे डायरेक्टली हे मोदक याच्यावरती उकडायला ठेवून देत आहे. हे मोदक उकडताना एक काळजी घ्यायची की ते एकमेकांना चिकटले नाही पाहिजे. थोडंसं तुम्ही सुटसुटीतच ते मोदक ठेवायचे आहेत. आता आपण या मोदकांवरती केसर लावून घेणार आहोत, जेणेकरून त्याला छान कलर येईल.
बघू शकता, हे आपले मोदक आता उकडलेले आहेत. आपण मस्तपैकी सर्व करूया. आता आपण हे गॅस बंद करूया आणि मोदक आपले काढून घेऊयात. तयार आहेत आपले छान असे मोदक. मस्त खा, स्वस्त राहा. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.